हॅलो गाईस, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये आला. तर आजचा ब्लॉग असा आहे, तर चला आजचा दुसरा दिवस आहे, तर दाखवतो तुम्हाला कसा काय होतो त्या. काय रे कालच्या का आज पण खेळ तुंबाड सगळी एकाच्या एक वरती तर लावलेले आहेत. जय पोकेमॉन एडिटर प्रज्वल आ शुभम आले का? शुभम बारीक पुढेला मारते. याने शिंगा बोलल्या खाली पडले नाही एखादं.
बघ आहे या- ही पद्धत आहे का चाप
जे पिवाचं काम कर मुकाड्यान. आहे का दाखवून दिसलाय शुभम चहा पिताना. शुभम आता नाही, आता रिटेक बिटेक काही नाही होणार. आता काही नाही, टिटेक बिटेक होणार. याजो बर
हे बघा,
पाचशे रुपये तास जेसीबी भाड्याने मिळेल.
बर्गर किंग खायला कुठं लोक परेलला.
न्यू परेल ना. अगं उलव्यान काय मॅकडोनल्ड्स नाही का? खेळ बसलाय खेळ. मजा घेते वर्षी.
खेळ खेळ बघायला वर्षी.
यायला ये पण ब्लॉक होतो.
किती पाणी झाले? पाणी किती राहिले?
एवढं सर आले भरताव नंतर येताव.
जय श्री राम. व्ह्यू मस्त आहे मागं तुझे. इकडे पळालास का तू?
बंद कर यायला तो पण काय शिवा.
एक बॅनर आहे मित्रांनो, इथं लागलेला आहे मस्त पैकी. सगळी आपली देवस्थान ज्यांचे त्यांचे फोटो आहेत ते. मी पण आहे आणि सगळी आपली पोरं आहेत इकडे पण आहेत, ते आहेत लाव प्रॉपर. तुझा आहे का नाही वाटत?
तो बघा
आत्र व्हायचं पण मोठं आहे.
कोण चैनवाला.
मुलगी बाई पण आपला. तुला दाखवतो तुम्हाला पुढे, बघत राहा ब्लॉग. दाखवतो तुम्हाला गावातला आपली कमान दाखवतो, कमान आपली बघा कमान. अजून एक कमान आहे ती पण दाखवतो तुम्हाला, तिथपर्यंत बघत राहा. किल्ल्याने कमान दाखवते. देवाला जावले असं ते एक घरून बसलं चालेल.
टिप घ्या टिप.
टिप अँड ट्रिक्स नको आम्हाला त्या कोणत्याही नको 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 नको.
ये बघ टिप.
सस्त्या टिप आहे.
चाय.
मास्टर शॅम्पियन आणली आहे. शॅम्पी नको.
ही या- याची कशी ठेवतात जुने काकांच्या दारू त्या तशी ठेवलेली.
या या तरी गोड आहे.
गोड आहे मग लावतो त्याला.
गाठे पाहिजे होते गाठे.
शिवाचा कार काटे, शिवाचा नाही आंब्याचं. आंब्या पाहिजे का चहा भरायला?
उद्याची सोय झाली एकवीसशे
पाहिजे का चहा भरायला?
प्रॉपर. बालू बघ, बालू बघ.
एवढी.
उद्या सकाळच्या अकरा ए उद्या सकाळच्या अकरा वाजता बालू जा.
हा. उद्या उद्या येईल बघ उद्या.
अकरा वाजता बोल. अरे पांडू आहे.
शिवाय बालू वापसला ब्लॉग दाखव हा आजचा उद्या.
आजचा उद्या.
हे
शेठ पिसाला, शेठ पिसाला. आणि काका
अरे प्रायव्हेट घर आहे घर
अनिल काका, अनिल काका, हे नवीन ब्लॉगर शंभू दादा व्लॉग.
काय हे युट्यूबला बोलतो टाकी.
मी मराठी ब्लॉगर
मी मराठी ब्लॉगर चालू घे.
मडवीस ब्लॉग. बालू तुझी काही इच्छा आहे ना? अनिल काका, अनिल काका
हा, बरोबर आहे.
आरती आरती चालू आहे. कापूर घेतलं गावाला.
बघा
वरती येऊ. कापूर कापूर म्हणून मी त्याला तुला बोललो आरती चालेल बघ आता. कापूर गावाला घेतलेलं. काय कापूर घेतो पांडूंचा खायला.
प्रॉपर का शपथ जे लड़का क्या दिख रहा है सुंदरी का नको दाखवू. चिडलीच आमच्या पत्तीवाली चिडली, रागाची रुसली. इकडं बस
बघितला.
बोल काहीतरी.
काय बोलू?
हम्म, काय
बोलू काय? लाईक करा, सबस्क्राईब करा. नाही
तुम्ही नाईट मोड आहे का मग? तुम्ही नाईट मोड आहे का?
का?
व्हायरल होते.
राहू दे, काढता राहू दे, जुगार दिसेल आपल्या गावांचा.
अनिल काका, अनिल काका.
दिवाबत्तीचा टाइम.
त्याला घे दिवा बत्तीवाल्याला. कोण कुठले कशी आले? कोणता बँक आहे? काय नाही रा. पेट्रोल सुटला काय रे?
दिवाबत्तीच्या टायमिंगला येत असता आल्यांदा. दिवाबत्ती झाल्यावर तरी या.
चला आता दुसरी सीट पण मस्त आहे वरती.